नमस्कार शेतकरी मित्रांनो, Indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजची आनंदाची बातमी, आज कापूस बाजारभाव बाराशे रुपयांनी वाढले. कोणत्या जिल्ह्यात वाढले, काय बातमी आहे, आपण संपूर्ण जाणून घेणार आहोत. त्याआधी आपण चॅनलवर नवीन असाल तर Indian famous farmer या नावासमोर लाल कलरचे सबस्क्राईब बटन दाबून बाजूला असलेली नोटिफिकेशनची घंटी दाबा, जेणेकरून त्या घंटीचे कान उघडे होतील आणि तुम्हाला रोज नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. चला तर जरा वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मंडळींनो, आपल्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती घेऊन आलो आहोत. या वेबसाईटद्वारे आपल्याला नवीन नवीन माहिती मिळतच असते. त्यासोबतच आपल्याला चालू असणारे कापूस बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव, तसेच तूर बाजारभाव, कांदा बाजारभाव याचेसुद्धा माहिती आम्ही या वेबसाईटवरती देण्याचा प्रयत्न करत असतो. तज्ज्ञांच्या माहितीनुसार सध्या कापसाचे बाजारभाव पूर्वीच्या तुलनेत वाढताना दिसत आहेत, पण शेतकऱ्यांनी कापूस आधीच विक्री केलेला आहे. किरकोळ राहिलेला शेतकऱ्यांना किंवा पाण्याखालील जमिनी असणाऱ्या शेतकऱ्यांना या कापूस बाजारभाव वाढीचा फायदा होणार आहे, कारण ज्यांचे शेत पाण्याखालील आहे व त्यांनी आणखीनसुद्धा शेतामधील सरकीचे पीक काढलेले नसेल तर त्यांना आता चांगला बाजारभाव मिळणार आहे. आजचे चालू असणारे कापूस बाजारभाव आपल्याला खाली तक्त्यामध्ये देण्यात आलेले आहेत. यामुळे आपण खाली दिलेला तक्ता संपूर्ण वाचावा व त्यामध्ये काही जिल्ह्यांचे कापूस बाजारभाव नसतील तर थोड्या वेळाने भेट देऊन पहा, कारण बाजारभाव अपडेटसाठी थोडासा वेळ लागणार आहे. शेतकरी मित्रांनो, अजून काही माहिती तुम्हाला टेलिग्रामवर आपल्या Indian famous farmer या चॅनलवर मिळून जाईल आणि ज्यांना कोणाला व्हिडिओ बघायचे असतील ते आतापर्यंतचे सर्व व्हिडिओ त्यावर चॅनलवर जाऊन बघू शकतात. चला तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. लवकरच घेऊन येणार आहोत आपल्यासाठी आजचे बाजारभाव. धन्यवाद.